नागपूरजवळील वेडाहरी गट भक्ती पार्कजवळ गायींनी भरलेला ट्रक पकडला, पोलिसांचा तपास सुरू. नागपूरजवळील वेडाहरी गट भक्ती पार्कजवळ गायींनी भरलेला ट्रक पकडण्यात आलाय. त्यातील 3 गायींचा मृत्यू झालाय. वेडाहरी गट ग्रामपंचायत रोडवर सकाळी गायींनी भरलेला ट्रक आढळून आला असता ग्रामस्थांनी चौकशी केली तेव्हा त्यामध्ये दोरीने बांधून गायी दिसल्या. नंतर गावात ही माहिती पसरताच मोठा जमाव त्या ठिकाणी पोहोचून पोलिसांना कळवण्यात आलं. त्यानंतर घटनास्थळी पशु आरोग्य यंत्रणेकडून गायींवर उपचार करण्यात येतोय. ट्रक चालकानं घटनास्थळावरून पळ काढला असून या गायी नेमक्या कुठे नेल्या जात आहेत याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.
एकूण किती गायी आहेत, की संख्या यांची आणि त्याचबरोबर यांची प्रकृती काय आहे, कसं उपचार सुरू आहे?
संख्या तर एक्झॅक्ट सांगता नाही येणार, परंतु जशी माहिती मिळाली आम्ही आजूबाजूच्या दवाखान्याचे लोक आलो तिथे आणि ट्रीटमेंट सुरू आहे. काही गाई ट्रेसमध्ये आहे, काही मोडकळीस आले आहे.
काही गायींची मृत्यू झाले.
मृत्यू झाला ना, 3-4 गायाचा मृत्यू झाला.
हो, जवळपास 3 जनावर दिसत आहे मृत्युमुखी पडलेले.
आता गायींची प्रकृती कशी आहे?
काही काही भानावर येत आहे आणि काही ना चालू आहे IV वगैरे.
संख्या आहे आणि गायींची प्रकृती कशी आहे आणि काही गायींचं मृत देखील पावल्याच्या ठिकाणी सांगण्यात आहे.
आता सध्या संख्या सांगता येणार नाही, परंतु 3 गायी मृत पावलेल्या आहेत अगोदरच. आणि सध्या 5 गायींवर सलाईन वगैरे लावून आम्ही उपचार चालू आहेत आणि स्ट्रेसमध्ये असल्यामुळे सुस्त पडले आहेत ते, त्यांना थोडं आरामाची आवश्यकता आहे.
अच्छा, सध्याला गायींची प्रकृती कशी आहे आणि प्रकृती म्हणजे चिंताजनक आहे की कशी?
3 ते 4 गायींची प्रकृती आता व्यवस्थित आहे, ते चिंताजनक होती ती आता व्यवस्थित आहे, बाकी नॉर्मल आहे.
काय उपचार केले जातात त्याच्यावर?
<clears throat> याच्यावर सध्या जे गायी होत्या त्यांना टेम्परेचर जास्त होतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना टेम्परेचर कमी करण्यासाठी आणि सलाईन वगैरे ग्लुकोजचे सलाईन लावलेले.
भाऊ, काय सांगाल, गाई तस्करी करणारा एक ट्रक जो आहे तो आपल्या गावाशेजारी प पकडला गेला आहे. काय अधिकची माहिती, तुम्ही प्रत्यक्षदर्शी होतात, कशा पद्धतीने या गाई पकडल्या गेल्या?
म्हणजे गाडीला काही झालं असेल वाटते, काही प्रॉब्लेम, गाडी खराब झाली किंवा काय झालं हे माहीत नाही, पण गाडीच्या एक लाईट फुटलेला होता समोरच्या आणि गाडी ती थांबलेली होती आणि गाडी हालचाल करत होती, हलत होती गाडी. म्हणून एका गावकऱ्याला दिसला, त्यांनी मग इतरांना सांगणं चालू केलं. मग आम्ही येऊन पाहिलं तर गाडीमध्ये गाई बांधलेल्या होत्या, 40 ते 50 गाई अशा अदरच्यावर बांधलेल्या होत्या. आणि मग काय करावं काय नाही, पोलीसवाल्यांना फोन केलं, पोलीसवाले वेळेवर आले नाही.
पोलीसवाले 2 ते 2.5 घंट्याच्या नंतर आले. त्यांच्या पहिलेच आम्ही ना आशिष भोयर ग्रामपंचायत सदस्य आणि मी देवीदास कोटरुंगे हे ग्रामपंचायत सदस्य, त्यांनी आणि काही गावातल्या लोकांना मदत घेऊन आणि पोद्दार शाळेचे काही ड्रायव्हर लोक यांनी मदत करून आम्ही गायीचा प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला. तरी पण 3 ते 4 गायी मरण पावल्या. आणि आमच्या बाजूचेच सरपंच सुरेंद्रजी बानाईत, रोशन भाऊ खडसे हे त्वरित आले आणि त्यांच्या मदतीने आणि गावकऱ्याच्या मदतीने आम्ही गाई काढण्याचा प्रयत्न केला. शासनाची मदत आम्हाला 1 ते 1.5 घंट्यानंतर मिळाली, त्याचे आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
अच्छा, नेमक्या गायी कुठं नेण्यात येत होत्या त्या संदर्भात काय माहिती?
ह्या गाई तर माहीत नाही, पण आम्हाला नक्की माहीत नाही, पण हा कत्तलखान्यात नेण्याचा प्रयत्न करत आहे तेवाले असा. आणि मोहम्मद नावाच्या हा ट्रक आहे. ट्रक नंबर आम्ही माहिती काढली, मोहम्मद असा नाव येऊ राहिलेलं आहे ट्रकवर.
अच्छा, गाडीच्या काचा वगैरे फुटल्या गेलेल्या आहे, गाडीच्या काचा कशा पद्धतीने?
गावातल्या लोकांमध्ये असा रोष होता. आताच समोर जे अयोध्येला जे मंदिरचं भूमिपूजन उद्घाटन आहे, रामाचं उद्घाटन आहे, त्यानिमित्त सगळं गावामध्ये आजूबाजूच्या गावात जल्लोष निर्माण झालेला आहे. त्यानिमित्त सर्व कार्यकर्त्याच्या याच्यात खुनाखुनात रगारगामध्ये जय श्रीराम जय श्रीराम असं येत आहे, म्हणून त्याच्यामुळे रोषामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी ट्रकवर हल्ला केला आणि गायीचे सगळे कार्यकर्त्यांनी प्राण वाचवले.
गायीची प्रकृती सुद्धा चिंताजनक दिसते, या ठिकाणी उपचार सुरू आहे त्यांच्यावर.
काही गायी 2 ते 3 गायी मरण पावलेल्या आहे, पण काही गायीची चिंताजनक आहे. डॉक्टर लोकसुद्धा 2 ते 2:30 8 वाजता गायी काढल्या आणि आता ते 10 ते 10:30 वाजता डॉक्टर लोकांची टीम आलेली आहे. आम्ही शासकीय डॉक्टरला फोन केला, त्यांच्या इथं मयत झाल्यामुळे त्यांनी दुसरी टीम पाठवली, तर टीम आलेली आहे. आता सलाईन वगैरे लावण्याचं काम चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे.
Loknayak news.